नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा हा क्रिस्पी आणि एकदम झटपट होणारा बटाटा ब्रेड सँडविचची रेसिपी बघणार आहोत. तर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं आणि डब्याला काय द्यायचं मुलांच्या, ते सगळ्यांचा आयांना प्रश्न पडतो. तर तुम्ही बटाटा ब्रेड सँडविच करून द्या, ते खूप आवडीनं खातील. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर या बटाट्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. नंतर गॅसवर कुकर ठेवलं. जे धुवून घेतलेले बटाटे आहेत ते आपण या कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर बटाटे घालून आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला बटाट्याला जेवढं पाणी लागतं शिजायला तेवढंच पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला कुकरला टोपण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक 3 ते 4 आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपले बटाटे शिजेपर्यंत आपण सँडविचची चटणी बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची पानं, लसूण, आलं, जिरे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक ब्रेड घेतलेला आहे. या चटणीमध्ये ब्रेड घातल्यामुळे या चटणीला दाटसरपणा येतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. एक 10 ते 12 आपल्याला पुदिन्याची पाने घालून घ्यायची आहेत. लसणीच्या पाकळ्या, आलं, जिरं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. नंतर आपल्याला यामध्ये जे एक ब्रेड घेतला होता त्या ब्रेडचे बारीक तुकडे करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थंड पाणी घातल्यामुळे या चटणीचा कलर बदलत नाही, हिरवागार असा हा कलर राहतो. तर मस्त अशी ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशी ही आपली पुदिना आणि कोथिंबीरची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर इथे आपण जे बटाटे लावून घेतलं होतं तर आपले त्या कुकरची पण छान शिट्ट्या झाल्या 2-3. तर मस्त असे हे आपले बटाटे पण शिजले गेलेले आहेत. तर या बटाट्याला आपण थंड करून या बटाट्यावरची आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये ही बटाटे काढून घेतलेले आहेत. तर त्याच्यामधलं गरम पाणी काढून त्याच्यामध्ये थंड पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण पूर्णपणे या बटाट्यावरची साल काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वच बटाट्यावरचे साल काढून घ्यायचं आहे. तर हे बटाटे छान साल काढून घेतले आहेत. तर आपण हाताने त्याला स्मॅश करून घेऊया. तर सर्वच बटाट्याला हे स्मॅश करून घेतलेलं आहे. तर आपली इथे पुदिन्याची चटणी झालेली आहे आणि बटाटे पण छान शिजले गेलेले आहेत. तर आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, आलं लसूण घेतलं, कोथिंबीर, मोहरी, जिरं, हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि तेल घेतलेलं आहे. तर आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर गॅसवर कढई ठेवलं, तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायचं आहे आणि छान याला परतवून घेऊया. हे आलं आणि लसूण छान परतल्यानंतर आपल्याला जे बारीक चिरून घेतलेला कांदा होता ते कांदा याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान एक त्याला 2-3 मिनटं असंच परतवून घेऊया. तर आपलं हे कांदा छान परतला गेलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी हळद पावडर घालून घेतलेला आहे, लाल तिखट घालून घेतलेला आहे, धना पावडर, चाट मसाला, गरम मसाला आणि छान याला परतवून घेऊया. तर हे मसाले आपल्याला छान या तेलामध्ये एकजीव होईपर्यंत परतवून घेऊया. तर आपले हे छान मसाले छान परतले गेलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये जे बटाटे घेतले होते आपण शिजवून स्मॅश करून ते आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला याला मिसळून घेऊया. तर मस्त आपले हे बटाटे आणि हे मसाले छान एकजीव होईपर्यंत याला परतवून घेऊ. तर आपल्याला या बटाट्याला एक 2-3 मिनटं असंच मंद गॅसवर छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आपल्याला जे त्याच्यामध्ये जर थोडे थोडे मोठे मोठे बटाटे असेल तर आपल्याला बटाटो मॅशरने आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली बटाट्याची भाजी आपल्याला सँडविच बनवण्यासाठी बनवून तयार झालेली आहे. तर सँडविच बनवण्यासाठी आपल्याला मस्त बटाट्याची भाजी आणि चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपण सँडविच बनवण्यासाठी 4 ब्रेड घेतलेले आहेत. तर त्या ब्रेडला आपण जी चटणी करून घेतली होती ते आपण चटणी या ब्रेडला लावून घ्यायचं आहे. तर 2 ब्रेडला चटणी लावून घेतलेली आहे आणि 2 ब्रेडला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला जे बटाट्याची भाजी करून घेतली होती त्याची स्टफिंग या ब्रेडवर लावून घ्यायचं आहे.
तर मस्त असे हे दोन ब्रेडवर मी हे बटाट्याच्या भाजीचे स्टफिंग लावून घेतलेली आहे. तर हे भाजी आपण पूर्ण ब्रेडच्या कडेपर्यंत आपल्याला ही भाजी अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर याच्यावरती जी ब्रेडची दुसरी स्लाइस आहे ते याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला या ब्रेडला तूप लावून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर लावून घेतलात तरी पण चालेल. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि आपण जे सँडविच बनवून घेतलेले आहेत ते आपण या तव्यावर घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला या सँडविचला दोन्ही साईडनी तूप लावून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ही दोन्ही साईडला तूप लावून आलटी पलटी करून या सँडविचला भाजून घ्यायचं आहे. तर आपले हे सँडविच मस्त असं एक साईडने खरपूस छान भाजले गेलेलं आहे. तर आपण दुसऱ्या साईडने पण छान याला तूप लावून दुसरी साईड पण भाजून घेऊया. तर आपण या उलथन्यानं थोडंसं स्प्रेस करायचं आहे, म्हणजे आपले सगळ्याच भाज्या याच्यामध्ये सेट होतात. तर आपला हा मस्त कुरकुरीत बटाटा ब्रेड सँडविच बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला याला चाकून छान आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आपला मस्त असा हा बटाटा ब्रेड सँडविच म्हणून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी हे दुसरं सँडविच कट करून घेणार आहे. तर बघितलात, घरच्या घरी एकदम मस्त असा हा कुरकुरीत क्रिस्पी बटाटा ब्रेड सँडविच म्हणून तयार झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या स्वामी प्रसाद या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.